बाळासाहेब ठाकरेंनंतर शिवसेना पक्षप्रमुख हे पद उद्धव ठाकरेंकडे आलं. हिंदुत्व हा विषय ठाकरे आणि शिवसेनेसाठी नेहमीच महत्त्वाचा राहिलाय आणि हाच हिंदुत्वाचा विचार असलेला दुसरा पक्ष म्हणजे भाजप. शिवसेना आणि भाजपची युती झाली. लोकांनी या युतीचा स्वीकार केलाच, शिवाय यांच्या नेतृत्वाला सुद्धा जनतेनं पसंती दिली. पण मुख्यमंत्री पदाचा विषय आला आणि ठाकरेंनी ही युती तोडून आपले पारंपरिक शत्रू असलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत युती केली. याचाच परिणाम म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते पक्षातून बाहेर पडले. मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी ठाकरेंनी आपले सहकारी सोडले, युती मोडली, पक्षसुद्धा फुटू दिला. इतकंच नाही तर बाळासाहेब ठाकरेंनी जे कधीही केलं नाही ते म्हणजे मातोश्री सोडून कधी सिल्वर ओकवर चकरा मारल्या तर कधी दिल्लीला जाऊन सोनिया गांधींच्या समोर मुजराही केला. हे कमी की काय, काँग्रेसचा पट्टा सुद्धा गळ्यात घालून घेतला. या सगळ्यामध्ये 2.5 वर्ष मुख्यमंत्री पदाची माळ ठाकरेंच्या गळ्यात पडली खरी, पण त्या बदल्यात खूप मोठी किंमत उद्धव ठाकरे यांना मोजावी लागली आहे. वर्षानुवर्ष सोबत असलेले साथीदार सोडून गेले. दुसरीकडे लोकसभा संपली आणि काँग्रेस राष्ट्रवादीनं आपली खरी बाजू दाखवायला सुरुवात केली आहे. शरद पवार आणि काँग्रेस दोघेही त्यांना भाव देत नाहीयेत. शरद पवार आणि पृथ्वीराज चव्हाण यांनी तर स्पष्टपणे सांगून टाकलंय की उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाची स्वप्न पाहू नयेत. ज्यासाठी इतका अट्टहास केला तेच ठाकरेंचं स्वप्न काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं मिळून धुळीला मिळवायचा प्लॅन आखलाय. लोकसभेत वापरून घेऊन आघाडीनं उद्धव ठाकरेंना बाजूला केलंय. तरीही सर्व अपमान गिळून उद्धव ठाकरे मात्र अजूनही मुख्यमंत्री पदाची स्वप्न पाहतायत.